मित्रांनो, इकडं आलो मी पाण्याच्या जवळपास. एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, कालची घटना. तिकडं काल आम्ही व्हिडिओ काढला होता मित्रांनो, तिथं झन्नाट्या सापाची कोस होती. आता साप कोणता मला माहीत नाही, पण तो व्हिडिओ कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवला आहे. पाहिला नसेल तर तुम्ही पाहू शकता, कालच्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे तो साप केवढा होता. कोस म्हणजे मित्रांनो सापाची कात, त्या झाडावर झन्नाटी होती सापाची कात. आता कोणकोणता साप माहीत नाही. आता तिथं पाणी आहे, तर हे झाडं दिसते तुम्हाला बघा, त्या झाडाच्या तिकडून पाणी आहे, बेंड आहे, पाईप आहे, तिथं जातो आता मी, भरतो आता पाणी आता मी, तर तिथं चाललो आता मी. हे आहे दुसऱ्याच्या वावर, तर त्याच्याच वावरातलं आता मी भरतो आता पाणी. इथं हे बघा, हे आलं पाहिजे, इथं दिसते पहा तुम्हाला, पहा पहा, हे बघा, हे पाणी सांडता येतं बेंडमध्ये. यातलंच आता मी पाणी भरतो. तर मग जातो घराकडे, तिकडं जातो मग आता पाणी भरून येतो. कॅमेरा पकडायला कोण नाही, हे गोष्ट काय तुम्हाला दाखवत नाही. डायरेक्ट तिकडे जाऊ आता आपण भाताकडे.